हाय हॅलो नमस्कार, Madhurani's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघत असाल आज मी सकाळी सकाळी मेहंदी लावली आणि बाहेरही छान ऊन पडलेलं आहे. आता मशीन लावते, गालीचा धुवायचा आहे, त्यानंतर बऱ्याच काही काही गोष्टी करायच्या आहे. मेहंदी सुकेपर्यंत आपलं बरंचसं घरातलं काम होईल आणि त्यानंतर दुपारी बनवायचे आहे लाडू. कारण की मला असं वाटलं होतं दोन चार दिवस असेल अजून, पण सकाळी बघितलं तर परवा वसुबारस आहे. सो त्याच्या आधी ना माझं सगळं फराळाचं रेडी झालं पाहिजे. त्यामुळे आता आज दोन प्रकारचे लाडू बनतील, उद्या आणखी काहीतरी दोन दोन वस्तू आता मला बनवाव्या लागणार आहे. सो त्या बनवते, त्यानंतर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
कितीही म्हटलं तरी आपलं काही ना काही काम राहूनच जातं आणि त्यामुळे आता माझा हा गालीचा राहिलेला होता धुवायचा आणि मस्त अशी कोथिंबीर आणलेली होती. आता मेहंदी सुकवायची आहे म्हटल्यावरती भरपूर अशी कामं घेऊन बसायला पाहिजे, ऊनही पाहिजे होतं, त्यामुळे मी उन्हात बसले आणि म्हटलं तोपर्यंत कोथिंबीर निवडून होईल. बाजूला गालीचा मशीनमध्येच टाकलेला होता, कारण की गालीच्यासाठी एवढं टेरेसवर जाऊन आणि हे सगळं करायचं तितका वेळ नव्हता. म्हटलं गालीचा याला टाकूया आणि इतका काही वा म्हणजे आम्ही वापरच केला नाही आहे, पण आता दिवाळी आहे त्यामुळे सगळ्याच गोष्टी क्लीन झाल्या पाहिजे, म्हणून मग गालीचा मी धुवून टाक घेते, कारण की दिवाळीला तो मला लागणार होता. मग बसल्या बसल्या इथे माझी कोथिंबीर निवडून झाली आणि मेहंदी लावली आहे म्हटल्यावरती घरातली सगळी कामं ती सुकेपर्यंत, म्हणजे जसं की स्वयंपाक झाला, धुणं भांडी आणि मुलांचं काय असेल ते, फरशी, अशा सगळ्या गोष्टी मला क्लीन करायच्या होत्या. आणि बघता बघता तोपर्यंत माझा गालीचाही इथे वॉश झाला आणि ऊन बघू शकतात. पहिले ना आमच्या शेजारी कोणी राहत नव्हतं, आता नवीन जे आहेत ना ते नवीन राहायला आले आहेत रेंटवरती. सो त्यांच्या इथंच गप्पा चालल्या होत्या, चाललं होतं दिवाळीचं आवरलं का काय, आणि आपल्याला असं कोणी बोलायला भेटलं की इतका वेळ निघून जातो की समजतच नाही. तर बोलता बोलता माझे दहा पंधरा मिनटं तिथेच निघून गेले उन्हामध्ये, अशा गप्पा चाललेल्या होत्या. आता दिवाळी म्हटलं की सगळ्यांचंच चालतं की हे आवरलं का, हे बनवलं का, काय केलं, कुठे वगैरे असं सगळं काय काय. कधी कधी तर इत बोलता बोलता इतक्या रेसिपी पण शेअर होतात तर आपल्याला कळतही नाही. तर सो छान असं दिवसभराचं सगळं आवरलं.
चला, मेहंदी सुकली होती, साडेतीन चार तास झाले तोपर्यंत घरातली सगळी कामं आवरली, केस धुतलेले आहे आता आणि ना बघूया पहिले रंगले की नाही ते. आणि छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, घरातली सगळी कामं झाली, आता जेवण फक्त तेवढं राहिलेलं आहे. बऱ्यापैकी रंगलेली आहे असं मला वाटतं. सो चला, हे बघा दिसतंय तुम्हाला. चलो आता थोड्या वेळ उन्हात उभी राहते, त्यानंतर जेवते आणि त्यानंतर बनवायचे आहे आपल्याला लाडू. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा आणि पुढे तुम्हाला लाडूची डिटेलमध्ये रेसिपी मी शेअर करणारच आहे. सो चला.
केस छान सुकवले, जेवण केलं आणि त्यानंतर लगेचच मी लाडू बनवायला घेतले. तर इथे ना जे माप होतं ते मी वाटीने घेतलेलं होतं. चार वाटी बेसन पीठ आणि दोन वाटी रवा घेतलेला आणि एक वाटी इथे तूप आणि वरतून अंदाजे काय लागेल ते न म्हणजे जवळपास दीड वाटी मला इथे तूप लागलेलं होतं. सगळ्यात पहिले तर इथं मी बेसन भाजायला घेतलं आणि पहिल्यांदाच माझी इथे गडबड झाली. तसं तर मला आधी रवा भाजून आणि ड्रायफ्रूट्स भाजून ते मला बाहेर काढायचे होते, पण डायरेक्ट इथे मी तूप टाकलं आणि त्यामध्ये बेसन टाकलं. आता त्यामुळे ना रवा आणि जे काही ड्रायफ्रूट्स आहे ते मला वेगळ्या कढईत इथे भाजून घ्यावे लागणार आहे. आता बेसनचे लाडू करताना ना फक्त आता हा होता माझ्याकडे सम्राटचं बेसन आणि ते किती तुम्हाला माहिती आहे की किती पिठा असतं, डायरेक्ट खूप जास्त बारीक असतं. सो ते लाडू जर बनवले ना ते दात आपल्याला ओढ चिटकतात टाळूला, तर त्यामुळे यामध्ये मी रवा घातलेला आहे आणि मंद आचेवरती आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनटं हा रवा, जे रवा नाही तर बेसन साधारण पंधरा ते वीस मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती थोडं थोडं तूप घालून इथं भाजायला लागणार आहे. आणि मस्त असा खमंग जोपर्यंत बेसनचा वास येत नाही आणि आपण जसं जसं तूप घालतो आहे तसं तसं तूप घातल्यानंतर ते तूप पुन्हा रिलीज होत नाही, म्हणजे मेल्ट दिसत नाही आपल्याला, पातळ होत नाही ते मिश्रण, तोपर्यंत आपल्याला जे काही आहे ना तो बेसन भाजून घ्यायचा आहे. आता ना बाकीच्या व्हिडिओ मी दोन दिवसापूर्वीच्या त्या डिटेलमध्ये शेअर केल्या. आजचाही व्हिडिओ मला डिटेलमध्ये शेअर करायचा होता, पण मेहंदी आणि बाकीच्या गोष्टी आणि त्यानंतर ना माहीत नाही काहीतरी काम निघालं आणि त्या म्हणजे मी बहुतेक मी फोनवर बोलत होते की काय त्या याच्यात आहे ना मी माझ्या माझ्या व्हिडिओ शूट न करताच सगळं प्रमाण वगैरे घेतलं आणि चालू केलं आणि माझ्या डोक्यात काहीतरी चालू असेल त्यामुळे मी बोलले पण नाही का तुम्हाला काय सांगायचं आहे आणि आपलं रेसिपी शूट करायला सुरुवात करून दिली. सो चला आता डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं मी प्रमाण वगैरे, पण तरी पण जसं मला स तुमच्यासोबत शेअर करायचं होतं तसं जमलं नाही आहे, तर तुम्ही समजून घ्या. तर इथे बघा आता अशा पद्धतीने हे बेसन झालेलं आहे. आणखी इथे एक ते दीड चमचा तूप मी इथे घालते आणि छान ते मेल्ट करायचं आहे. आता ऑलमोस्ट माझे दहा मिनटं झालेले होते. आणखी दहा मिनटं साधारण मी मीडियम फ्लेमवरती हा जो बेसन आहे ना हा भाजून घेणार आहे आणि त्यानंतर ना यामध्ये रवा पण घालायचा आहे. तर जो अजून दहा मिनटं हे भाजत आहे तोपर्यंत मी तिकडे रवा आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपामध्येच फ्राय करून घेते. आता ना रवा डायरेक्ट यामध्ये घातला तरीही चालतो, कारण की बेसन भरपूर भाजलेलं असतं, पण तरीही नको तो रवा कच्चा लागण्यासाठी म्हणून थोडासा एखादा चमभर चमचा तुपामध्ये रवा छान भाजून घेणार आहोत. आणि आता चार वाटी या ठिकाणी बेसन होतं आणि दोन वाटी रवा होता, म्हणून इथे मी तीन वाटी म्हणजे सहा वाट्या जे मिश्रण झालं आहे तर तीन वाटी इथे पिठी साखर घालायची आहे, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स हे सगळं रेडी आहे. त्यामुळे झटपट असे इथे लाडू बनवायला मला अजिबात वेळ लागणार नाही.
तर तुम्ही बघितलं जसं ड्रायफ्रूट्स आधी भाजून घेतले आणि ना क बेसनचा कलरही बदललेला आहे आणि मस्त खमंग असा वास घरात येतो आहे. पण त्याआधी आता इकडे पहिले थोडंसं पाच मिनटासाठी मी रवा भाजून घेते आणि आता थोडासा एक चमचा तूप इथे घातलं आहे आणि बघू शकतात आता छान असं आपलं बेसन इथे भाजायला लागलेलं आहे. आता ना द दिवाळी म्हटलं की ती हिवाळ्यात येते आणि हिवाळ्यात वातावरण चेंज होतं, त्यामुळे सर्दी खोकला तर असतो. तर जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही नक्की इथे साजूक तूपच वापरा, डालडा अजिबात वापरायचा नाही. डालडाचे लाडू जर केले ना तर ते खूप घट्ट कडक होतात आणि त्याचबरोबर घसाही धरायची शक्यता असते. त्यामुळे कमी करा पण चांगल्या तुपाचं आणि थोडंसं करा, जेणेकरून खाऊन संपलं तरीही चालेल, पण मग आपल्याला नंतर त्रासही झाला नाही पाहिजे. त्यामुळे साजूक तूप वापरायचं कोणत्याही गोष्टीसाठी, कारण की ते बेस्ट असतं आणि घरी बनवले तर उत्तमच. नसेल तर मग तुम्ही जे काही तुम्हाला परवडेल, जसे तुम्हाला अमूलचं आहे, गोवर्धनचं आहे, डेअरी पॉवरचं आहे, जे जितके ब्रँड मला माहिती आहे तितके. सो चला इथे मी घरचंच तूप वापरलं आणि त्यानंतर आता जे काही आपलं बेसन होतं ते छान भाजल्यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि त्याचबरोबर रवा घालून छान मिक्स केलेलं आहे. आता दोन मिनटं अजून छान रवा आणि बेसन एक सोबत मिक्स करून घेते, छान फ्राय करून घेते आणि त्यानंतर गॅस बंद करून एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स नंतर घातले तरीही चालेल. आणि त्याआधी यामध्ये जी काही तीन वाटी मी मोजून घेतलेलं आहे प्रमाण, तीन वाटी पिठी साखर घ्यायची, अगदी परफेक्ट प्रमाण असं होतं. सो ते थोडंसं थंड करायचं आणि त्यामध्ये पिठी साखर घालून छान इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा एखाद्या गर टोकरीमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि यामध्ये आता पिठी साखर घाला, पण त्याआधी जी काही वेलची पूड केलेली होती ती मी इथे घातली. सो सगळं रेडी असलं की बोलले ना जसं आपल्याला अजिबात टेन्शन येत नाही, कमी जास्त वाटलं तर आपण लगेच ॲड करू शकतो. आणि तेही छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर ही पिठी साखर आहे ती थोडीशी अंदाजे तुम्ही घालू शकतात किंवा प्रमाण तर परफेक्ट आहे. तुम्हाला गोड कमी जास्त हवं असेल तर तुम्ही पन्नास ग्राम इकडे तिकडे देखील ती करू शकता. आता इतक्या गरम गरम काही लाडू आपल्याला वळता येत नाही, त्यामुळे साधारण तुम्ही पाच दहा मिनटं थांबून घ्या आणि त्यानंतर लाडू वळायला घ्या.
पाच ते दहा मिनटं झालेले आहे आणि ना मिश्रण इथे थंड झालं आहे. आता ना यामध्ये रवा टाकल्यामुळे लाडू असे काही जास्त लगेच वळले जात नाही, कारण की फक्त जर बेसन पिठाचे लाडू असते तर ते खूप छान वळले गेले असते. पण मग मी काय केलं, सगळं मिश्रण एकजीव होण्यासाठी ना थोडंसं मिक्सरला असं फिरवून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केले, म्हणजे ते दिसतील. आणि जर ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर जर मिक्सरला फिरवलं असतं तर ड्रायफ्रूट्सही इथे बारीक झाले असते. आता हे सगळं केल्या मिक्सरला फिरवल्यामुळे तूप छान रिलीज झालं आणि लाडूही मस्त असा गोल गरगरीत इथे मला वळता येतोय, तर तुम्ही बघू शकता. तर पटापट असे मी सगळे लाडू इथे बनवून घेते आणि इतके सुंदर आणि मस्त अप्रतिम झाले. आता तुम्ही म्हणाल मी लाडू दोन प्रकारचे बनवलेले आहेत. हे आहे रवा बेसनचे लाडू जे की छोट्या मुलाला आणि मिस्टरांना खूप जास्त आवडतात आणि आणि पुढचे जे रव्याचे लाडू बनवले ते माझ्या मोठ्या मुलाला म्हणजे अनुला खूप जास्त आवडतात. सो क्वांटिटी खूप कमी आहे, म्हणजे समजा तुम्ही बेसनाचे अर्धा किलोचे बनवले आणि रव्याचे पण आहे ना अर्धा किलोला कमी, असं काहीसं आहे, अंदाजे घेतलेले आहे. पण मस्त असे हे दोन्ही लाडू बनवले, म्हणजे आम्ही चार आठ दिवस खाणार विसरून जाणार. त्यामुळे फक्त थोडं थोडं आवडी मुलांना आवडतं म्हणून या गोष्टी अशा पद्धतीने बनवल्या. सो लाडू मस्त असे झालेत आणि दिसायलाही तितकेच सुरेख दिसत आहे. बेसन खमंग असं भाजलेलं आहे. सो चला हे लाडू झाले आणि लगेच मी ना ती कढई पण तशीच होती, भांडी तशीच होती तुपाची, म्हणून मग लगेच त्यामध्ये रवा रवा घातला, तूप घातलं आणि छान असा रवा भाजायला घेतला. आता रवा भाजायला अजिबात घाई करायची नाही, पण रवा पण मी दहा ते पंधरा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती खूप छान असा भाजला. रव्याचाही खमंग असा वास येतो भाजल्यानंतर. आणि हा ना एकदम झिरो नंबरचा म्हणजे लाडू बनवण्यासाठी स्पेशली रवा मिळतो तो रवा इथे घेतलेला आहे आणि तोही छान भाजून घेतला. याची पण रेसिपी खूप इझी आहे, सो तुम्ही नक्की करा. पण रव्याचे लाडू बांधणं थोडंसं अवघड असतं कसेही असले तरी, पण त्याचीही ट्रिक पुढे तुम्हाला सांगतेच. तर रवा इथे छान भाजून घेते. आजच्या दिवशी मी दोन लाडू केले, उद्याच्या दिवशी मला काहीही करून करंजीचं बनवायचंच आहे. बाकीच्या जे काही असेल म्हणजे चिवडा वगैरे ते पटकन बनवून होतं, करंजीसाठी वेळ लागतो. रवा छान भाजून झाला, त्यामध्ये मी वेलची पूड घातली आणि जसं की तुम्हाला सांगितलं आहे ड्रायफ्रूट्स लास्टला घालणार आहेत, तेही छान भाजलेलेच असणार. आणि त्याचबरोबर रवा भाजून झाला, इथे गॅस बंद केला आणि त्यानंतर इथे पिठी साखर घालायची. पिठी साखर रवा छान मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून अर्धा तासासाठी ते मिश्रण तसंच ठेवायचं आणि त्यानंतर आपण लाडू बनवायला घेणार आहोत. सो आता इथे मिक्स करून घेते आधी.
अर्धा तासानंतर हे सगळं मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि नेहमीप्रमाणे त्यातून तूप रिलीज झालं आणि त्यामुळे लाडू बनवणं अगदी सोपं झालं. आणि जर तुमचं मिश्रण जास्त असेल तर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं घ्या, दोन ते तीन वेळा फिरवा म्हणजे फटाफट लाडू बांधता येतील. आता माझे लाडूच कमी होते, मिश्रणही कमी होतं, तेव्हा मी ॲट अ टाईम सगळं फिरवून घेतलं. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले. आता मिश्रण एकदा तुम्ही चाटून बघा, पण मला हे प्रमाण परफेक्ट वाटलं. सो अशा पद्धतीने फटाफट आता लाडू मी वळून घेते. नैवेद्यापुरतेही आपल्याला लागतं. नैवेद्याला आपण जे काही भाजीपोळी बनवतो तो तर नैवेद्य असतो, त्याचबरोबर हे सगळं फराळाचंही आपण ठेवत असतो. सो चार पाच पदार्थ झाले पाहिजे असं मी थोडं थोडं बनवलेलं आहे. खूप जास्त तर क्वांटिटीमध्ये मी कोणतीही गोष्ट इथे बनवली नाही, तुम्ही कालही बघितलं असेल. सो फक्त नावाला काहीतरी आणि मुलांना आवडतं म्हणून हे सगळं बनवलं. आणि लाडू इतके मस्त झाले होते ना, आणि बघतात बघू शकतात की वळायलाही सोपे झाले मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर. सो अशा पद्धतीने रव्याचे लाडू आणि बेसन लाडू आजच्या दिवशी दोन्हीही लाडू मी बनवून घेतले. आणि यावर म हे लाडू बनवताना किचनवरती भरपूर असा पसारा झालेला आहे. सो आता तो आवरते. आणि लाडू जर तुम्हाला आवडले असेल किंवा बेसनचा किंवा रव्याचा कुठला लाडू आवडला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.